नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजी आजोबा एक खूप गोड नातं, यावर मी आज बोलणार आहे. आपणही आज सगळे आजी आजोबा झालेलो आहोत, पण मागे वळून जेव्हा बघतो तेव्हा मागच्या पिढीतले आजी आजोबा म्हणजे आपले आईवडील आणि आपले आजी आजोबा प्रत्येक जनरेशनमध्ये किती फरक पडत गेलेला आहे हे आपल्याला जाणवतं. आपली जी आजी होती ती अगदी टिपिकल आजी, म्हणजे अगदी घरातच नातवंडांना नाहू माकू करणं, रामरक्षा शिकवणं, शुभंकरोती शिकवणं, छाव चिवकाऊच्या गोष्टी शिकवणं, अशी आपली आपल्या आजीने हा रोल निभवला आहे. ह्यानंतरचे आपले आईबाबा, आपल्या आईवडिलांनीसुद्धा आजी आजोबांचा पण त्याचबरोबर आपला सर्वांगीण विकास कसा होईल ह्याकडे पण तेवढंच आपल्या आईवडिलांनी लक्ष दिलं, आपल्या नातवंडांकडे पण लक्ष दिलेलं आहे. आणि आत्ता आत्ताचे आपण आजी आजोबा हा खूप खूप वेगळा वेगळा रोल आहे. आजी आजोबा हा आपण आहोतच, नातवंडांची म्हणजे दुधावरची साय ही तेवढीच आपल्याला प्रिय आहे. आपली नातवंड आपला जीव की प्राण आहे. पण काळ बदललेला आहे, भरपूर पुलाखालून पाणी गेलेलं आहे. आता विभक्त कुटुंब पद्धती वाढत चाललेली आहे. मुलं आपल्याजवळ नसतात, मुलं एकतर नोकरीनिमित्ताने बाहेर पडलेली असतात किंवा काही जणांची स्पेस पाहिजे स्पेस पाहिजे म्हणून वेगळी झालेली असतात, काही जणं परदेशात असतात. तर ही जी नातवंडांची वरची माया असते ती मोबाईलमध्येच असते. जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा लक्षात येतं की प्रत्येक जनरेशनमधले आजी आजोबा हे वेगळे आहेत. त्याला आपण कालाय तस्मै नमः म्हणूया. असं जरी म्हटलं तरी नातवंडांवरची जी माया असते ती मात्र तेवढीच असते. आत्ताचे आपण जे आहोत हे वेगळे आहेत आजी आजोबा. हे जे आजी आजोबा हे टिपिकल आजी आजोबा नाही. आता तुम्ही माझ्या ह्याच्यावर बघा की मी पण आजी झालेली आहे, पण आपण ना टिपिकल आजी आजी नाही आहोत. एकत्र कुटुंब होती, आजी म्हणजे फक्त घरात आणि घरात असायची, घरातल्यासारखी राबत असायची आणि मुलांवर संस्कार करणे, त्यांना गोष्टी सांगणे, घरातलं निवण टिपण करणे, हे सगळं आजीचा हा रोल असायचा. आता आता आपल्याकडे ही आजीची भूमिका आली, पण आत्ताची म्हणा, आत्ताचे काळ म्हणा की एकत्र कुटुंब पद्धती नाही, मुलं काही नोकरीच्या निमित्ताने वेगळी राहत असतात किंवा परदेशात जातात, तेव्हा आपण आत्ता आपण आजी आजोबा आहोत तर आपली भूमिका ही खूप वेगळी आहोत. आत्ताचे आपण आजी आजोबा खूप भरभरून जगत असतो, नातवंडांवर मोबाईलमध्ये व्हिडिओवर बोलत असतो, संस्कार करण्याची गोष्ट अस आली तर मात्र थोडंसं कधीतरी वाटतं की अरे आपण आपल्या नातवंडांना छान रामकृष्णाच्या चिवकाऊच्या गोष्टी सांगितल्या असत्या, पण आता ते पण नाही, कारण नातवंड लांब असतात आणि कधीतरी जर येणार तर आपण त्यांना चिवकाऊच्या गोष्टी सांगितल्या तर त्यांना अगदीच त्या चाइल्डिश वाटेल, कारण आता इतके स्मार्टफोन, स्मार्ट टी व्ही आलेले आहेत की मुलांनी त्याच्या पुढचं बघितलेलं असतं. पण मला राहून राहून वाटतं की मुलांना शुभंकरोती शिकवावं, रामरक्षा शिकवावी, पण आत्ताच्या ह्या नातवंडांना हे सगळं शिकायला वेळ तरी आहे का? आपल्याकडे कधीतरी आठ पंधरा दिवसांनी येणार आणि आपण त्यांना दट्ट्या लावून त्यांना शिकवायचं, ते पण उचित वाटत नाही. मग ही मुलं कुठे जातात? तर संस्कार वर्गाला जातात, पैसे देऊन संस्कार वर्गाला जातात. तर ह्या सगळ्या दुष्टचक्रांमध्ये अडकलेली ही पिढी आहे. आपण मात्र आपल्या आजी आजोबांचं भरभरून प्रेम आपल्याला लाभलेलं आहे, आपणही तसं आजी आजोबांचं प्रेम द्यायसाठी उत्सुक आहोत, पण समोरची पिढी मात्र आहे त्यांना एकतर वेळच नाही, शाळा, कॉलेज आणि हा क्लास, तो क्लास, तो क्लास, तो क्लास, असं या सगळ्या ह्याच्यामध्ये ही आत्ताची पिढी अडकलेली आहे. त्यामुळे त्यांना फक्त आजी आजोबा हे मोबाईलवर व्हिडिओमध्ये दिसतात, तेवढे how are you इंग्लिशमध्ये अर्धवट हिंदी, इंग्लिश, मराठी असं बोलायचं आणि तेवढ्यापुरतं असं हे नातं सुरू झालेलं आहे. कुठेतरी मात्र ह्याची खंत नक्कीच आहे, पण तरीसुद्धा या सगळ्या खंत ह्याच्यावर मात करत आजचे आजी आजोबा मात्र स्वतःचं आयुष्य छान जगायला शिकलेले आहेत. मनातली खंत कुठेतरी लपवत आहेत आणि ज्येष्ठ नागरिक संघ जॉईन करत आहेत, आपल्या समवयस्कांमध्ये रमत आहेत, वेगवेगळ्या ट्रिपला जात आहेत, ज्यांना झेपेल तेवढं ट्रेकिंग करतात, नाही तर आपले छोट्याशा छोट्या छोट्या वर्षासहल अरेंज करतात आणि तिथे जाऊन बसतात, तिथे जाऊन तिथलं एन्जॉय करतात. तर ह्या सगळ्यातनं सुद्धा कुठेतरी एक मधामध्ये कोपरा असतो की अरे आपण आपल्या नातवंडांबरोबर असतो, तर परत ती सल मनातनं बाजूला काढतात, छानपैकी परत वेगवेगळे छान स्वतःच्या हौशेनुसार कपडे घालतील, आपल्या हौशेनुसार खातील पितील आणि आपल्या समवयस्कांमध्ये, कारण ते समवयस्क सुद्धा याच खंत उराशी बाळगून असतात. फक्त प्रत्येकजण आपली झाकली मूठ ठेवतं आणि समोर म्हणतात ना, समोर शो मस्ट गो ऑन असं चाललेलं असतं आणि समोर चालू राहत असतात. तर असे हे आजी आजोबा की सगळ्या गोष्टीचा भरभरून आनंद घेतात, ट्रिपला जातात, वेगवेगळे कपडे घालतात, आपल्या नातवंडाशी मोबाईलवर बोलतात, फेसबुक वापरतात, चॅटिंग करतात, यूट्यूब वापरतात, हे असे वेगवेगळे ॲप करत आजकालचे आजी आजोबा त्यांच्या नातवंडांसारखे सुद्धा स्मार्ट होत आहेत.
पटतंय ना तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास आणि अजूनही काही तुम्हाला मुद्दे सुचले तर मला नक्की सांगा. हां, आणि खाण्याच्या बाबतीतसुद्धा आजकालचे आजी आजोबा पिझ्झा बर्गरसुद्धा तेवढेच आवडीने खातात. कधी कंटाळा आला तर मॅगी खा करून खातात. तर असे हे आजी आजोबा होत चाललेले आहेत. पटतंय ना? पटल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.